राज्यभरात अनेक ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात कोर्ट कचेरीच्या चौकशीचा ससेमिरा सुरू आहे. ठाकरे सेना विरुद्ध शिंदे सेना असा सरळ सरळ वाद बघायला मिळतोय. यामध्ये पालकमंत्री दादा भुसे आणि ठाकरे सेनेचे उपनेते अद्वय हिरे, खासदार संजय राऊत यांच्यातील राजकीय वैर सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. गेल्या दोन महिन्यातून अधिक कालावधीपासून उपनेते अद्वय हिरे हे बोगस नोकर भरती, जिल्हा बँक कर्ज फसवणूक प्रकरणात नाशिक कारागृहात आहेत. त्यांच्या जामिनावर अजूनही शिक्कामोर्तब झालं नाहीये. त्यात भुसे यांची बदनामी प्रकरणात खासदार संजय राऊत यांच्यावर मालेगाव न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्यामुळे हा राजकीय वाद आणि कायद्याचा ससेमिरा अजून किती उग्र रूप धारण करणार हे येणारा काळच ठरवणार आहे. दरम्यान अद्वय हिरे यांच्या खटल्यावर बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी मुंबई हायकोर्टात सुनावणी होणार आहे. त्यांच्या सुनावणीत काय होतं, हिरे यांना जामीन मिळेल का, किमान विधानसभा लोकसभा निवडणुकीपूर्वी तरी हिरे कारागृहातून बाहेर येतील का, की कारागृहातून निवडणूक लढवणार, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर दुसरीकडे संजय राऊत गैरहजर राहिल्यामुळं मालेगाव कोर्टानं त्यांच्या वकिलांना सुनावलं आहे. त्यामुळे सोळा फेब्रुवारी रोजीच्या सुनावणीला राऊत यांना मालेगावात येणं भाग आहे. या सर्व प्रकरणामुळे मालेगाव शहर तसंच परिसरात ठाकरे सेनेचे कार्यकर्ते विखुरले गेले. सुनावणीत काय होईल, हिरे यांना जामीन मिळेल का, किमान विधानसभा लोकसभा निवडणुकीपूर्वी तरी हिरे कारागृहातून बाहेर येतील का, की कारागृहातून निवडणूक लढवणार, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याविषयी आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. News bureau, KASMADE update, Malegaon.